श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्हालाही खूप टेन्शन येतं का? टेन्शन विसरा आणि आनंदी आयुष्य जगा. मैत्रिणींनो, आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास आहे ज्यात अनेक वळणं आहेत. कधी डोंगराच्या उंच शिखरासारखी आनंदाची शिखरं असतात, तर कधी खोल दऱ्यासारखे दुःखाचे क्षण यातूनच जातात. आपण कधी पूर्णपणे तरून जातो, नाहीतर मग कधी स्वतःला पूर्णपणे हारून बसतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात तणाव म्हणजेच टेन्शन हा एक असा साथीदार झाला आहे जो न विचारता आपल्या आयुष्यात येतो आणि आपलं आयुष्य व्यापून टाकतो. मग उगाच हे टेन्शनचं, तणावाचं भूत खांद्यावर घेऊन आपण सुखी होऊ शकतो का? स्वतःला हा प्रश्न विचारून बघा, उत्तर नाही असंच मिळेल. टेन्शनमुळे तुम्हाला नेमकं काय मिळतं? समाधान, यश की अजून काय त्रास? खरं तर टेन्शन आपलं काहीही चांगलं करत नाही, उलट आपल्याला मिळालेल्या चांगल्या शिक्षणाचा आनंद हिरावून घेतो. याचा अर्थ एका गोष्टीने तुम्हाला समजावते. एका शाळेत शिक्षकांनी मुलांना एक छोटीशी स्पर्धा ठेव सांगितली. आपला हात लांब करून पाण्याचा ग्लास हातात धरून जास्तीत जास्त वेळ कोण उभा राहू शकतो? मुलांना ही स्पर्धा अतिशय सोपी वाटली. फक्त एक ग्लासच हातात धरून उभं राहायचं आहे ना, त्यात काय एवढं? मुलांनी स्पर्धा सुरू केली. दोन मिनटं झाली, पाच मिनटं झाली आणि मग एकेकाची चुळबुळ सुरू झाली. दहा मिनिटांनी सगळ्यांच्या हातांना त्रास होऊ लागला. सुरुवातीला हलका फुलका वाटणारा ग्लास आता जड वाटू लागला. हळूहळू एकेकाने ग्लास खाली ठेवायला सुरुवात केली. एक तास झाला आणि आज सगळ्यांनीच ग्लास खाली ठेवले. शिक्षकांनी विचारलं, ग्लास हलका होता का? सगळ्यांनी उत्तर दिलं, होय. मग तुम्ही खाली का ठेवला? खूप वेळ ग्लास धरल्यामुळं तो जड वाटायला लागला सर म्हणे. मुले म्हणाली, आमचा हात पण दुखायला लागला. असं का? का झालं? तर सुरुवातीला हलका वाटणारा ग्लास जड कसा झाला? शिक्षक म्हणाले, इत कितीही हलकी वस्तू असली तरी ती खूप वेळ धरून ठेवली तर तिचं ओझं वाटू लागतं. मैत्रिणींनो, टेन्शनचं सुद्धा असंच असतं. ते तुम्ही मनात धरून ठेवलं तर तुमचं आयुष्य त्रासदायक होतं. आपलं डोकं जड होतं, हृदय भरून येतं. आपण नेमकं हेच करत असतो ना, टेन्शनला मनात धरून ठेवतो, त्यावर काम काय करा नाही तर त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर पाहूया टेन्शन दूर करण्याचे पंधरा प्रभावी उपाय. एक, समस्येच्या मुळाशी जा आणि तातडीने उपाय करा. तणावाचं कारण शोधा. अनेकदा आपण तणावग्रस्त होतो, पण आपल्याला हे का होतं हेच माहीत नसतं. यासाठी शांत बसून स्वतःला प्रश्न विचारा. एक, माझ्या आयुष्यात नेमकं काय घडतंय? दोन, मी कोणत्या गोष्टीचा ताण घेतो आहे? तीन, खरंच हा तणा ताण घेण्याचा विषय आहे का? चार, मग खरंच ताण आहेच तर यातून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी मी काय करू शकते? त्या समस्येचा सामना करा. जर कामाचा ताण असेल तर तुमचं वेळापत्रक आखा. जर नात्यात गैरसमज असेल तर त्या व्यक्तीशी संवाद साधा. तुमचे योग्य वेळी घेतलेले योग्य निर्णय तुमच्या आयुष्याला नवं वळण देऊन जातील. दोन, नकारात्मक विचारांना थांबवा. तणावाचं दुसरं मुख्य कारण म्हणजे आपले नकारात्मक विचार. आपण सतत नकारात्मक विचार करत असतो. माझं काहीच होत नाही, माझं नशीबच खराब. म मैत्रिणींनो, आपण जसा विचार करतो ना तशाच गोष्टी आपल्यासोबत घडू लागतात. म्हणून सर्वप्रथम प्रत्येक नकारात्मक विचाराला सकारात्मक विचाराने बदला. माझं नशीब खराब नाही, माझे प्रयत्न बहुतेक कमी पडत आहेत, मला फक्त प्रयत्न अधिक करावे लागतील. आजचा दिवस कठीण होता पण मी यातून नवीन काहीतरी शिकलो, असं बोलायला बोलायचं मनाला सवय करून घ्या. मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं आयुष्य तुमच्या विचारावर अवलंबून असतं. सकारात्मकता नेहमी तुमचं जीवन सुधारू शकते. तीन, वेळेचं योग्य व्यवस्थापन करा. अव्यवस्थित वेळापत्रक तणावाला आमंत्रण देतं. वेळेचं नियोजन नसल्याने आपण सतत धावपळीत राहतो आणि त्याचा परिणाम मनावर होतो, कामावरही होतो. एक काम करा, तुमच्या दिवसाची सुरुवात एक साध्या नियोजनाची करा नियोजनाने करा. कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचं आहे, कोणती कामं नंतर केली तरी चालणार आहेत हे ठरवा. तसेच मला कोणतीही काम करायला किती वेळ लागतो तेही नियोजन असायला हवे. चार, शारीरिक आरोग्य सांभाळा. आपण जर सतत आजारी असलो किंवा अंग दुखते, पाय दुखते, कधी डोकं दुखते अशी अवस्था असेल तर तुम्हाला फ्रेश वाटेल का? ही अवस्था आज वयोवृद्धापेक्षा तरुण मंडळीमध्ये जास्त जाणवते. मग कामात लक्ष न लागणं आणि त्याचं रूपांतर ताणात होते. मग ताजं तवानं ठेवण्यासाठी शरीर निरोगी असणं गरजेचं आहे. तणावामुळे शरीरावर ताण येत असतो. मग शु सुरू होतो डोकेदुखी, झोप न येणं आणि पच पचनाशी संबंधित समस्या. म्हणून मैत्रिणींनो, दररोज व्यायाम करा, जसे की चालणं, योगा किंवा डान्स. आहारात पालेभाज्या, फळभाज्या, फळं खा आणि समतोल आहाराचा समावेश करा. पाच, समस्या शेअर करा.
तणावाच्या वेळी आपण गप्प बसतो, पण त्यामुळे ताण वाढतो. यासाठी जवळच्या मित्राशी किंवा कुटुंबियाशी बोला. खूपच गरज असेल तर समुपदेशकाची मदत घ्या. सहा, निसर्गाच्या सानिध्यात राहा. तुमच्या मनाला शांत ठेवण्यासाठी निसर्ग सर्वोत्तम उपाय आहे. रोज काही मिनटं बागेत जा. ते शक्य नसेल तर घरातील कुंडीतील झाडाशी बोला. निसर्गातील शांतता तुमच्या मनाला मनातील अस्वस्थता कमी करेल. सात, छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा. तणाव दूर करण्यासाठी जीवनातील छोट्या छोट्या क्षणाचा आनंद घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप छोट्या यशासाठी धडपड करत मोठ्या यशासाठी धडपड करत असतो, पण यामध्ये छोट्या आनंदाचा विसर पडतो. मुलांसोबत खेळणं, एखाद्या मित्राशी गप्पा हसून मारणं, आवडतं गाणं ऐकणं या छोट्या गोष्टीने आपलं मन हलकं होतं. दररोज तुमचं जीव लक्ष जीवनातील सकारात्मक गोष्टीवर केंद्रित करा. दिवसाअखेरीस आज मला कोणत्या गोष्टीने आनंद दिला हा प्रश्न स्वतःला विचारा. आठ, आपल्या अपयशाला स्वीकारा आणि त्यातून शिका. अपयश हा जीवनाचा एक भाग आहे. जगात असा कोणी माणूस नाही ज्याला कधी अपयश आलंच नाही. अपयशाला मनावरील ताण म्हणून घेण्याऐवजी त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडून चुका झाली असेल याचा अर्थ आपण वाईट आहोत असं नाही. चुकांमधून शिकून पुढे कसं सुधारता येईल यावर विचार करा. अपयशाकडे एक शिक्षक म्हणून पहा. चुकामुळे तुम्ही काय शिकला आणि या पुढच्या त्या पुढच्या वेळी टाळण्यासाठी काय करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. नऊ, तणावग्रस्त वातावरण टाळा. तणाव वाढवणार वातावरण किंवा लोक टाळा. जर काही लोक सतत नकारात्मक गोष्टी बोलत असतील किंवा तुमच्या त्यांच्यामुळे तुमचं मन शांत राहत नसेल तर त्यांच्याशी मर्यादित संवाद ठेवा. अशा परिस्थितीतून शक्य तितक्या लवकर बाहेर या. स्वतःला सकारात्मक लोकांमध्ये ठेवा. तुमचं मन शांत राहील अशा ठिकाणी वेळ घालवा. आपली काळजी आपणच घ्यायला शिका. दहा, मेडिटेशनचा सराव करा. मेडिटेशन म्हणजे मनाला शांत ठेवण्याचा सर्वोत्तम उपाय. हे तुमच्या विचारावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतं. तुम्हाला शांतता आणि ऊर्जा मिळवून देते. दिवसातून दहा पंधरा मिनटं दहा धारणा करा. ध्यानधारणा करा. तुमच्या श्वासोश्वास लक्ष केंद्रित करा. त्यातून तुमचं मन मोकळं होईल. अकरा, वेळोवेळी सुट्टी घ्या. कामाच्या आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्यात स्वतःला हरवू देऊ नका. तुम्हाला आरामाची गरज आहे हे ओळखा. वेळोवेळी सुट्टी घेऊन तुमच्या शरीराला आणि मनाला विश्रांती द्या. लहान सहलीचं नियोजन करा. सुट्टीत कोणत्याही कामाचा विचार करू नका. बघा, ताण आपोआप कमी होऊ लागेल. बारा, इतरांना मदत करा. इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी हातभार लावा. तुम्ही दुसऱ्यांना मदत करता तेव्हा तुमच्या मनातील सकारात्मकता येते. त्यामुळे तुमच्या तणावाचं प्रमाण कमी होतं. आपणच फार मोठ्या समस्येत आहोत की ही भावना कमी होऊ लागते. एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करून पहा. मित्र किंवा कुटुंबियामध्ये कोणी अडचणीत असेल तर त्याला मदतीचा हात द्या. यामुळे तुम्हाला स्वतःच्या समस्या तुच्छ वाटायला लागतील. तेरा. छंद जोपासा. छंद ही तणावमुक्त होण्यासाठी सर्वोत्तम गोष्ट आहे. तुमच्या आवडीचे छंद जोपासल्याने तुम्हाला आनंद मिळतो आणि तुमचं मन ताजंतवानं होतं. संगीत, वाचन, बागकाम किंवा एखादं नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करा. चौदा. भविष्याचा चिंता थांबवा. भविष्यात काय होईल याचा सतत विचार करणं टाळा. वर्तमानात जगायला शिका. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत त्यांच्याबद्दल विचार करणं थांबवा. आज मी काय चांगलं करू शकतो, करू शकते हा विचार करा. पंधरा. आभार मानण्याची सवय लावा. तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टीसाठी दररोज कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दररोज झोपण्यापूर्वी तुम्ही आभारी असलेल्या तीन गोष्टी लिहा. त्याच्यावर विचार करा आणि आनंदी राहा. आणि हो, परमेश्वराचं नामस्मरण करत राहा. मैत्रिणींनो, आयुष्य हे तणावग्रस्त होण्यासाठी नाही तर सुंदर क्षणाचा आनंद घेण्यासाठी आहे. टेन्शन येणं नैसर्गिक आहे, पण त्याचं व्यवस्थापन करणं आपल्याच हातात आहे. आपण जिथे आहोत तिथेच आनंद शोधायला शिकलं तर जगणं किती सोपं होईल. टेन्शनवर उपाय आहे आणि तो तुमच्याच हातात आहे. जीवन सुंदर आहे. प्रत्येक क्षण खुल्या मनाने स्वीकारा आणि आनंदाने जगा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.